Hello, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. तर सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आता थंबनेलवर तुम्ही पाहिलेलंच आहे की स्वतःची व्हॅल्यू, स्वतःची किंमत वाढवण्यासाठी आज मी तुम्हाला सोपे असे दहा नियम सांगणार आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर फ्रेंड्स, स्वतःची व्हॅल्यू वाढवायची म्हटलं तर सोपं नाही आहे. तसं आपल्याला काळानुसार राहणं खूप गरजेचं आहे. स्वतःमध्ये बदल करायला हवेत. स्वतःचा फिटनेस तसेच राहणीमान हे ट्रेंडिंगनुसार ड्रेसिंग, स्वतःला अपडेट ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही सवयी सांगितलेल्या आहेत. त्या सवयी जर आपण केल्या ना तर बघा आपण स्वतःला काळानुसार बदलू शकतो आणि आपलं आयुष्यसुद्धा बदलू शकतो. स्वतःमध्ये चेंजेस करू शकतो. स्वतःची किंमत अशीच वाढत नाही किंवा स्वतःला आपल्या स्वतःला व्हॅल्यू कोणी असंच देत नाही. तर त्यासाठी आपल्याला तेवढी मेहनतसुद्धा घ्यावी लागते. आता सगळ्यात प्रथम बघा, पहिली सवय व्यायाम. व्यायाम किती महत्त्वाचा आहे हे तुम्हाला माहीतच आहे. व्यायामामुळे आपलं शरीर निरोगी आणि फिट राहायला लागतं. तर स्वतःसाठी एक पंधरा ते वीस मिनटं आपण वेळ द्यायचा आहे. तो सकाळी असू द्या किंवा संध्याकाळी असू द्या, तो वेळ आपण आपण स्वतःसाठी काढायचाच आणि पंधरा ते वीस मिनटं आपण व्यायाम करायचा आहे. आता हे मी रोजचे रेग्युलरचे व्यायामाचे प्रकार प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळे दाखवते. म्हणजे दंडावर, पोटावर, ब्रेस्टवर, पुन्हा थाईजवर. आणि तसेच बघा, आपण जर रेग्युलर व्यायाम केला तर आपलं शरीर फिट राहतं आणि आणि दिवसभर आपल्याला थकवा जाणवत नाही, आपल्याला ॲक्टिव्ह फ्रेश फील वाटतं आपल्याला दिवसभर आणि भरपूर सारी आपण कामं करू शकतो. हाऊसवाईफ म्हटलं तर हाऊसवाईफकडं त्या नजरेने बघितलं जातं की ती कमवत नाही किंवा तिला काही जमत नाही, ती अडाणी आहे किंवा ती फक्त घर, मुलं आणि फॅमिली किंवा घर सांभाळते, म्हणजे तिला कोणी असं व्हॅल्यू देत नाही आणि अगदी तिला कमी समजलं जातं. परंतु कधीच कोणाला कमी समजू नका. काहीतरी सिच्युएशन, अशी परिस्थिती असते की ती घराबाहेर पडू शकत नाही, त्यामुळे तिला दुसरा पर्याय नसतो आणि ती घर, मुलं, फॅमिली याकडे ती फोकस करते आणि स्वतःची स्वप्न बाजूला ठेवते. परंतु जर तुम्ही माझ्यासारखे गृहिणी असाल तर तुम्ही घरी बसल्यासुद्धा काही ना काही करू शकता. तर बघा, काही गृहिणी अशा असतात की त्यांना खूप काही करायचं असतं, परंतु कुठून सुरुवात करावी, कसं करावं, काय करावं हे देखील कळत नाही. आणि प्रत्येकाला कशात ना कशात आवड असतेच. त्यामुळे बघा, जर तुमचं फॅशन डिझायनिंगचं झालं असेल तर तेही तुम्ही करू शकता किंवा पार्लरचं, मेकअप आर्टिस्ट, छान केक बनवता येत असेल तर ऑर्डर तुम्ही घेऊ शकता, मेहंदी डिझाईन वगैरे भरपूर काही करण्यासारखं हाऊसवाईफसाठी सुद्धा असतं किंवा छोटा मोठा जॉबही तुम्ही करू शकता घर बघून. तर तेही नसन जमत तर अशा ह्या गोष्टींमध्ये तुम्ही जर लक्ष घातलं तर तुम्ही बघा, तुमचं माइंड अगदी फ्रेश राहील, नको ते विचार डोक्यात येणार नाही आणि तुम्ही पॉझिटिव्ह राहाल. अगदी बघा, जेव्हा आपण काही ना काही करतो किंवा दोन पैसे कमावून आणतो तेव्हाच आपल्याला कोणीतरी व्हॅल्यू देत असतं. जोपर्यंत एखादी स्त्री किंवा एखादी गृहिणी कमवत नाही तोपर्यंत तिला व्हॅल्यू दिली जात नाही. मग तिचं काम, ती हाऊसवाईफ म्हटलं की तिला तिच्याकडे त्याच नजरेने बघितलं जातं. समोरच्याला असं वाटतं, अरे हां तिला काय येतं आहे किंवा तिचं काय तेच काम आहे. पण नाही, त्या कामा ते काम जेव्हा आपण स्वतः करतो तेव्हा आपल्याला कळतं की ते काम किती महत्त्वाचं असतं, असं असतं. त्यामुळे आपण स्वतःला बदलायला हवं, स्वतःमध्ये बदल करायला हवेत. काही ना काही आपण करत राहिलो तर आपलं माइंड फ्रेश राहतं, आपण पॉझिटिव्ह राहतो, डोक्यात नको ते विचार, निगेटिव्ह विचार येत नाही. आणि जेव्हा आपण आपल्या कामावर फोकस करतो, आपल्या फॅमिलीमध्ये आपण स्वतःमध्ये जेव्हा बिझी राहतो, स्वतःवर प्रेम करतो, तेव्हा बघा समोरची व्यक्ती आपोआप तुम्हाला व्हॅल्यू द्यायला लागेल किंवा तुम्हाला मान द्यायला लागेल, सन्मान द्यायला लागेल. तर असं बऱ्याच वेळेला होतं. त्यामुळे आपण स्वतःमध्ये बदल करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आत्ताच्या याच्यामध्ये कसं पूर्वीसारखं काही राहिलेलं नाही आहे. पूर्वी कसं लोकांना माणुसकी होती, गरिबी होती, पण ती समाधानी होती. आता पैसा आहे पण लोकं समाधानी नाही आहेत. त्यामुळे आणि जो तो स्वतःमध्ये बिझी झालेला आहे, त्यामुळे आपण पण स्वतःला बिझी करून घ्यायचंच. तर असो, आता बघा इथे मी सकाळची सगळी मॉर्निंगची क्लिनिंगची कामं आवरली आणि सरांना सुट्टी आहे, सो त्यांनी देवपूजा केली आंघोळ करून. मी पण फ्रेश झालेली आहे. तर पहिले आज सकाळीच लवकर आवरून घेतलं क्लिनिंगची कामं आणि त्यानंतर नाश्त्याची तयारी. तर आता इथे मी बघा इडलीचं बॅटर तयार करून घेतलं आणि याच्यामध्ये मी थोडे मूग भिजवले होते, तांदूळ, उडदाची डाळ, रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आणि दोन वाट्या रेशनिंगचे तांदूळ, त्याच्यामध्ये एक वाटी उडदाची डाळ आणि एक वाटी मूग असे हे भिजायला घातलं. नंतर मग मी सात ते आठ तासांसाठी भिजवलं आणि रात्री झोपण्या अगोदर ते ग्राइंड करून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी आता ते छान फर्मेट झालं आहे. तर आता एकीकडे इडली करून घेते आहे. तर पाणी इथे उकळायला ठेवलेलं आहे इडलीसाठी आणि दुसरीकडे लगेच चटणी वगैरे सांबर डायरेक्ट कुकरला लावते, म्हणजे अगदी झटपट नाश्ता हेल्दी तयार होतो. आणि सुट्टी म्हटलं की असं निवांत असतं, त्यामुळे मग असं मुलांना काही ना काही करून द्यावं वाटतं हेल्दी नाश्ता. आणि मला खूप आवड आहे असं बनवायची, त्यामुळे असं काही ना काही आपण असं बघा एखादी रेसिपी छान बनवायची किंवा मुलांमध्ये वेळ घालवायचा, मुलांना चांगल्या सवयी लावायच्या, आपण स्वतःलाही चांगल्या सवयी लावायच्या. जसं आई-बाबा राहतात तसं मुलंही ते कॅच करतात आणि ते संस्कार मुलांवर होतात. त्यामुळे आपण सकाळी सकाळी मोबाईल बाजूला ठेवायचा आणि आपल्या कामांवर फोकस करायचा. तसेच बघा सकाळी जर आपण लवकर उठून नॉनस्टॉप कामं आवरले ना तर खूप सारी दिवसभरामध्ये कामं होतात. आपण म्हणतो हाऊसवाईफ ती कुठं काय करते, परंतु ती खूप काही करत असते, आपण बघत नसतो.
तर तिला सगळं काही सगळ्यांचं बघायचं असतं. नाश्ता, जेवण, कपडे, कपड्यांच्या घड्या, इवन स्वच्छता, क्लिनिंग, देवपूजा, पुन्हा ज्या आपण घरामध्ये बघा शोच्या वस्तू असतात, हॉल, बेडरूम वगैरे, ते सगळं क्लीन करायचं असतं. तिला सगळं अस्तव्यस्त पडलेलं जिथल्या तिथे ठेवायचं असतं. हेच हाऊसवाईफचं दिवसभरामध्ये काम असतं आणि ती दिवसभरामध्ये एवढी थकून जाते की ती स्वतःकडेही तिला बघायला काही वेळेला वेळ नसतो. त्यामुळे आपण हे सगळं बाजूला ठेवायचं आणि स्वतःला पहिला वेळ द्यायचा. एक गृहिणी आपण स्वतःचं टाईमटेबल बनवायचं की सकाळी लवकर उठून हां सगळ्यांचं करायचं, परंतु तितकंच आपण स्वतःकडे सुद्धा लक्ष द्यायचं. व्यायाम करायचा, चांगला आहार घ्यायचा, पाणी भरपूर प्यायचं. जर लक्षात नसेल काही बघा, काही काही वेळेला असं होतं की कामाच्या गडबडीमध्ये आपल्याला पाणी प्यायचंसुद्धा राहून जातं किंवा कधी कधी जेवणाच्या वेळासुद्धा बघा, म्हणजे सकाळचं जेवण आपण दुपारी घेतो किंवा नाश्ता करत नाही, कधी फक्त चहाच घेतो. असं न करता सकाळचा हेल्दी नाश्ता घ्या, दुपारचं जेवण व्यवस्थित करा आणि नंतर रात्रीचं जेवण लवकर करा. जेवढं आपण लवकर रात्रीचं जेवण करू तेवढं आपलं ते डायजेस्ट होऊन आपण मेंटेन राहतो. अशा ह्या छोट्या मोठ्या सवयी आपण स्वतःला लावण्या लावल्या पाहिजेत. आणि तसेच बघा, आपण जसं घरात वागू तसं मुलांवरसुद्धा ते संस्कार होतात आणि मुलंसुद्धा वागायला लागतात. आपण जर हेल्थ कॉन्शियस, आपण शरीराकडे जर लक्ष दिलं तर मुलंसुद्धा हेल्थ कॉन्शियस बनतात. त्यांनासुद्धा व्यायामाचं महत्त्व पटवून द्या. आता लहानापासूनच आपण जर सवयी लावल्या तर त्यांनासुद्धा त्या गोष्टींचं महत्त्व पटतं आणि ते स्वतःलासुद्धा तशा सवयी लावतात किंवा हेल्थ कॉन्शियस बनतात, करिअरबद्दल विचार करतात. अशा ह्या गोष्टी त्यांना वेळोवेळी तुम्ही सांगत चला. असो, आता इकडे बघा मी इडली केली, साईडला कुकरला लगेच सांबार करून घेतलं, चटणी झाली आणि इथे आप्पे. नाश्ता म्हटलं की इडली सांबार म्हटलं की प्रॉपर खोबऱ्याची चटणी आणि सांबार. तर असा हा नाश्ता केला की मग आता काय करते मी की असा जर हेवी ना ब्रेकफास्ट केला ना तर मग दुपारचं जेवण मी स्किप करते. मग दुपारच्या वेळामध्ये मी ग्रीन टी वगैरे घेते किंवा मग पाणी भरपूर प्यायचं आणि रात्रीचं जेवण लवकर करायचं, म्हणजे ते डायजेस्ट होतं. तर असा आहारा आहारसुद्धा आपण असा व्यवस्थित घेतला तर आपण निरोगी राहतो आणि फिट राहतो. तसेच आपलं वजन मेंटेनमध्ये राहतं, दिवसभर थकवा जाणवत नाही, खूप सारी एनर्जी येते. तर असे व्यायामाचे फायदे आहेत. त्यामुळे व्यायाम रेग्युलर करायचा, आहार व्यवस्थित घ्यायचा. तर रेग्युलर व्यायाम केल्यामुळे बघा आपली स्किनसुद्धा छान राहते. वाढत्या वयामध्ये लूज लटकती स्किन झालेली असते, ढिली पडलेली असते, शरीरसुद्धा लूज झालेलं असतं. तर ते बघा काटक व्हायला मदत होतं, आपली स्किन छान नितळ राहते आणि तजेलदार टवटवीत दिसतो चेहरा. आपलं मन जर छान आनंदी असेल तर तर चेहरासुद्धा आपला आनंदी, अगदी टवटवीत असा खुललेला दिसतो. तर त्यामुळे आपण नेहमी आपल्या मनाचा विचार करायचा.
तर आपल्या सुखी आनंदी आयुष्यासाठी आपण काही गोष्टींमध्ये सुद्धा बदलाव करायला हवं. जर तुमचा कुठे अपमान झाला असेल तर तुम्ही तिथे यशाने उत्तर द्या. त्याचबरोबर तुम्हाला कोणी कमी लेखलं तर त्याला तुम्ही तुमच्या कृतीतून दाखवून द्या की तुम्ही काय आहात. त्याचबरोबर तुमचा कोणी अनादर केला तर तिथे सन्मानाने निरोप द्या, परंतु पुन्हा पाऊल ठेवू नका. जर तुम्हाला कोणी फसवलं तर तिथे आनंदाने त्याला माफ करा आणि पुढे चला. तसेच तुमचा कोणी वापर केला तर त्याला आयुष्यातूनच काढून टाका. जर तुम्हाला ते विसरले तर तुम्ही पण त्याला विसरा. प्रत्येक वेळेला असं वाटतं की आपणच काय प्रत्येक वेळेला नातं जपायचं. कधी कधी आपल्यालासुद्धा स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट असू द्या. त्यामुळे तो सेल्फ रिस्पेक्ट आपण स्वतःचा स्वतः ठेवायचा. तुम्हाला जर कोणी बोलवलं नाही तर तिथे जाऊ नका आणि जर तुम्ही तुम्हाला कोणी उशिरा बोलवलं तर तिथे सरळ नकार द्या. याने काय होईल की तुमची स्वतःचीच व्हॅल्यू तुम्ही स्वतः वाढवाल. तर सुखी, समृद्धी, आनंदी आयुष्य जगण्यासाठी ह्या गोष्टी आपण आपल्या स्वतःच्या डेली रुटीनमध्ये आणायला हव्यात आणि त्याची सवय करायला हवी, स्वतःला बदलायला हवं. अशा रीतीने आपण स्वतःमध्ये बदल करायला हवेत. काळानुसार आपण ट्रेंडिंगनुसार स्वतःला स्वतःला बदलायचं. ट्रेंडिंगनुसार ड्रेसिंग करा, छान स्वतःला पॅम्पर करा. एखादा बघा आठवड्यातून फेसपॅक लावा, छान हेअरस्टाईल करा किंवा हेअरकट करा, छान स्वतःला छान ठेवा. आणि वेगवेगळे बघा तुम्ही ड्रेसिंग केले तर तुम्हाला स्वतःलाच छान वाटेल. आरशात जर तुम्ही स्वतःला कधी पाहिलं तर अरे तुम्ही आत्ता आत्ताचं जे तुमचं वय आहे त्याच्यापेक्षा तुम्ही चार पाच वर्षांनी कमी दिसताय, कमी दिसायला लागाल. अशा ह्या गोष्टी, अशा ह्या सवयी जर तुम्ही रेग्युलर केल्या तर बघा कधी तुमचं आयुष्य बदलून जाईल हे देखील तुम्हाला कळणार नाही. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. जवळपास गेले तीन ते चार वर्ष झाले मी स्वतःमध्ये हळूहळू असे बदल केले आणि नंतर आणि नंतर मला त्याचा फरक जाणवायला लागला की अरे हां, जे होते ते चांगल्यासाठीच होते आणि जे झालं ते चांगल्यासाठीच झालं, असं आपल्याला होतं. कधी कधी आपल्याला वाटतं की आपल्या मनासारखं होत नाही किंवा देव आपल्या मनासारखं करत नाही, तर असं नाही आहे. जे आपल्यासाठी चांगलं आहे तेच घडतं आणि तेच घडून येतं. आणि प्रत्येक गोष्टीला वेळ येऊ द्यावी लागती, थोडे पेशन्स ठेवायचे. कधी कधी काय होतं, आपल्याकडे पेशन्स नसतात आणि आपल्याला असं वाटतं की असं का होत नाही, आपल्याला जे हवं तेच व्हायला हवं, असं आपल्याला बऱ्याचदा वाटतं. परंतु असं नाही आहे. जे आपल्यासाठी चांगलं आहे तेच होत असतं आणि जेवढं आपल्या नशिबात म्हणजे जेवढं मिळणारं असतं तेवढंच आपल्याला ते मिळत असतं. त्यामुळे आपण फार विचार करायचा नाही, फक्त आपलं प्रयत्न, आपले कष्ट, आपण आपले बदलाव करत राहायचे. हळूहळू आपल्याला त्याचा रिझल्ट मिळतोच. असो, आता बघा सगळी दुपारची कामं, ब्रेकफास्ट वगैरे झाला, त्यानंतर सगळं किचन वगैरे क्लीन करून घेतलं, सगळं आवरलं. मग नंतर दुपारच्या वेळामध्ये असं मग मी किचनमधलं पटपट आवरून घेते. मग आता गूळ असा बारीक करून ठेवला ना की डब्यामध्ये की पटकन असं घाईच्या कामाला बरं पडतं घ्यायला. त्याचबरोबर भाज्या निवडायच्या, लसूण वगैरे सोलून ठेवायचा.
असं काही ना काही मी दुपारच्या वेळामध्ये करत असते. तर आता इथे मी ब्लाऊज कट कटिंग केला होता आणि मला शिवायलाच वेळ मिळाला नाही. मग आता थोडा वेळ होता, म्हटलं एक दोन तासामध्ये होऊन जाईल. मग मी आता दुपारच्या वेळात इथे ब्लाऊज शिवायला घेतलेला आहे आणि मी स्वतःचे शिवते, आईचे वगैरे आणि माझे स्वतःचे शिवते. तर आता इथे आईचा ब्लाऊज माझ्याकडे दिला होता आईने शिवायला, त्यामुळे मी तो ब्लाऊज आता तिचा शिवून घेते. तर असं काही ना काही माझं दुपारच्या वेळामध्ये कामं चालूच राहतात. घर टापटीप ठेवायचं, जसं घर मी ठेवते तसं मी स्वतःलाही ठेवण्याचा प्रयत्न करते आणि मला आवडतं छान छान वेगवेगळं काही ना काही शिकायला आणि मनात आलं की काही ना काही मी ते करतच असते. तर आता बघा सर कॉलेजवरून जाऊनही आलेले आहेत, तर त्यांना आज काम होतं कॉलेजला, त्यामुळे कॉलेजवरनं जाऊन आले. तो तोपर्यंत माझी सगळी घरातली कामं चाललेली आहेत. तर आता मी ब्लाऊज वगैरे शिवून झालेला आहे, जवळपास एक दीड ते एक दीड तास झाला. तर ब्लाऊज वगैरे शिवून घेतला, त्यानंतर कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या. तर असं हे काही ना काही माझं चालूच असतं आणि मी माझ्या कामावर माझ्या याच्यामध्ये मी पूर्ण बिझी करून घेतलं आहे स्वतःला, त्यामुळे दुसरे असे विचार किंवा बाहेर असं माझं जास्त लक्ष जात नाही. आता इथे संध्याकाळ झाली बघा, चहा ठेवला आहे मस्त आलं गवती चहा वगैरे टाकून आणि मला आवडतं असं लाईट गोड पण आल्याचा असं छान फक्कड चहा घेतला ना की खूप सारी एनर्जी येते. सकाळ आणि संध्याकाळ अर्धा अर्धा कप घेते, त्याचबरोबर व्यायाम तर मी करतच असते. चहा काही माझा बंद होत नाही, मी खूप ट्राय केलं परंतु चहा काही बंद होत नाही, टी लवरच आहे मी. तर त्यामुळे मला सकाळी आणि संध्याकाळी अर्धा कप असा चहा लागतोच. आणि चहा घेतला की मी लगेच साईडला भाताचा कुकर वगैरे लावून घेते. आता दिवस पटकन जातो, थंडीचे दिवस चालू आहेत, भयान थंडी वाढलेली आहे, त्यामुळे मग आता लवकरच अंधार पडतो. मग मी साईडला लगेच कुकर लावून घेतला आणि लगेच मग भाजी वगैरे फोडणीला दिली की चपाती किंवा मग भाकरी वगैरे बनवली की लगेच आम्ही जेवायला घेतो, म्हणजे गरम गरम जेवायचं. मग साडेआठ पावणे नऊपर्यंत आमचं रात्रीचं जेवण असतं. झोप आणि जेवण यामध्ये दोन ते तीन तासाचं अंतर पाहिजे, म्हणजे काय होतं खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं आणि बघा ॲसिडिटी, गॅस किंवा ढेकर वगैरे येत नाही, पोटाचे आजार वगैरे होत नाही. त्यामुळे पोट आपलं नेहमी साफ ठेवण्याचा प्रयत्न करायचा आणि रात्रीचं शक्यतो लाईटली जेवण घ्यायचं, म्हणजे काय होतं की वजन मेंटेन राहतं. जर तुमचं खूप वजन वाढलेलं असेल तर तुम्ही असं ह्या सवयी जर केल्या तर बघा तुमचं वजन कमी होऊन मेंटेन राहील. आणि काही बऱ्याच वेळेला काय होतं की प्रत्येकाच्या शरीराची जडणघडण ही वेगवेगळी असते, कोणाचं झपाट्याने वाढतं, कोणाचं झपाट्याने वजन कमी होतं. त्यामुळे जर तुमचं फास्ट वाढत असेल तर तुमचं फास्ट देखील कमी होईल. जर तुम्ही असा आहार आणि व्यायाम केला तर रेग्युलर, तर पटकन तुमचं वजन कमी होईल. आता माझं कसं आहे की हळूहळू वाढतं आणि हळूहळू कमी होतं, परंतु माझं वजन आता दिवाळीचं फराळ वगैरे खाऊन आहे तेवढंच आहे. कारण मी काय करते की आता जर आत्ता हेवी काही खाल्लं तर मग मी थो म्हणजे आता दुपारचं समजा हेवी खाल्लं तर मी रात्रीचं एकदम लाईट घेते आणि रात्रीचं हेवी खाण्यात आलं तर दुसऱ्या दिवशी मी लाईटली आहार घेते, असं मी करते. म्हणजे ह्या सवयी केलेल्या आहेत. प्रॉपर असं सेपरेट मी डाएट करत नाही असं जर ह्या सवयी केल्या तर आपलं वजन कमी होऊन मेंटेन राहतं. आता हे दुपारच्या वेळात असं ग्रीन टी किंवा मग रात्रीच्या वेळेला म्हणजे जेवणा अगोदर, आता संध्याकाळचा पण मी थोडाफार व्यायाम करत असते. जर सकाळी जर जास्त झाला नाही किंवा सकाळी करायला जमलं नाही तर मी संध्याकाळचं करते. तर मुलांना दूध वगैरे दिलं, चहा वगैरे घेतला, त्यानंतर थोडंसं व्यायाम केला. इथे टी व्ही बघता बघता बैठे प्रकार संध्याकाळचे करतेच मी असे दंडावर वगैरे. आणि टी व्ही लावला, इथे टी व्हीला एक मूवी लावलेला आहे. तर असं एखादं छान कधीतरी फॅमिलीसोबत मूवीसुद्धा बघत असतो आम्ही. तर असं आपण फॅमिलीसोबतसुद्धा वेळ घालवणं तितकंच महत्त्वाचं आहे. प्रत्येकाला आपण असा वेळ दिला ना की ते घर आणि ते कुटुंब बघा छान राहतं, आनंदी समाधानी राहतं. आणि कसलेही असं घरामध्ये बघा चिडचिड होत नाही. जिथं शांती आणि आनंदी असं वातावरण राहतं तिथे लक्ष्मी नेहमी सुवास करते. तर असं आहे. असो, आता इथे संध्याकाळचं सुद्धा बघा मी थोडंफार ग्रीन टी घेते. म्हणजे ग्रीन टी पण अशी घेते की दुपारी ग्रीन टी घेते, त्यानंतर ते मी तशीच फ्रीजमध्ये ठेवते, मी तुम्हाला सांगितलं. आणि पुन्हा मग त्यामध्ये गरम पाणी ओतून पुन्हा घ्यायचं. म्हणजे एक टी बॅग मी असं दोन वेळेला घेत असते. आणि त्यानंतर मग ती पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून मग डोळ्यांवर वगैरे स्किनवर वगैरे आपण ती ला फिरवायची, म्हणजे छान फ्रेश वाटतं. असं स्किन केअरसुद्धा आपण असं आठवड्यातून एकदा दोनदा केलं पाहिजे. तर कधी कधी काय होतं की आपण जेवढं स्किनची आपल्या शरीराची काळजी घेऊ ना तर तेवढं छान राहतं आणि आपल्या स्वतःलासुद्धा छान वाटतं. तर आता बघा इथे मी कुकर वगैरे लावला, त्यानंतर कुकर झाला आणि भाजी फोडणीला दिलेली आहे. तर पीठ वगैरे भिजवून घेतलेलं आहे. तर मुलं बोलली आई आज चपाती बनव. तर मग आता चपाती, भाजी आणि तसेच भात आणि मग बघू थोडंसं मी शिरा वगैरे बनवेन गोडाचा. तर स्वामींना पण नैवेद्य असं दाखवत असते. आणि संध्याकाळच्या वेळेला मी असं कालभैरवाष्टक बोलते, त्याचबरोबर स्वामी समर्थ एक माळ जप करत असते, तुळशीला वगैरे असा दिवा अगरबत्ती लावत असते. जेवढं असं होईल तेवढं आपण केलं पाहिजे आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबासाठी. थोडंफार आपण असं देवादिकाचं पण केलं पाहिजे. ज्या देवावर श्रद्धा आहे त्या देवाचं नामस्मरण करायचं, आपलं मन शांत राहतं, बाकी काही नाही, दुसरे विचार येत नाहीत, माइंड माइंड आपलं फ्रेश राहतं. आणि जेवढं आपण स्वतःला शांत ठेवू, जेवढं आपण स्वतःला असं फ्रीली रिलॅक्स ठेवू तेवढं आपल्यासाठी ते चांगलं आहे शरीरासाठी. कधी कधी काय होतं, खूप स्ट्रेस टेन्शन घेतलं क नको त्या गोष्टींचा फार विचार करत राहिलं ना तर खूप स्ट्रेस येतो आणि मग आपण कधी कधी एवढं डिस्टर्ब होऊन तर डिप्रेशनमध्ये जातो, असं होतं. आणि नको त्या गोष्टींचा आपण उगाचच विचार करत राहतो. त्यामुळे आपण नेहमी चांगल्या गोष्टी म्हणजे करत राहायच्या आणि चांगलेच विचार करायचे, पॉझिटिव्ह राहायचं, जेणेकरून आपल्याला फ्रेश वाटेल, आनंदी राहू आपण. असं वातावरण, पॉझिटिव्ह वातावरण आजूबाजूला आपण क्रिएट करायचं. तर आणि आपल्या आवडीनिवडी आपण जपायच्या.
आणि तुम्हाला सांगू का, आपण उगाचच काही ना काही विचार करत बसतो. कोणाला कोणाचं पडलेलं नसतं, जे ते प्रत्येकजण प्रत्येकामध्ये बिझी असतो. त्यामुळे आपण पण स्वतःला बिझी करून घ्यायलाच हवं, कारण काळानुसार आपण स्वतःला जर बदललं नाही तर आपण बघा म्हणजे खूप डिस्टर्ब होतो आणि कधी कधी ते एवढं डिप्रेशनमध्ये जातो तर बघा त्याने आपला चेहरा निस्तेज दिसतो, चे चेहऱ्यावरचा आपला तेज ग्लो जातो आणि चेहरा आपला बघा टवटवीत राहत नाही, निस्तेज होतो. त्याचबरोबर आपण बघा सतत विचार केल्याने आपलं डोकं जड पडतं आणि मग नंतर एक एक आपल्याला करून आजार जडतात, वजन वाढतं, काहींचं टेन्शनने सुद्धा वजन वाढतं आणि मग आपण नको ते विचार करत बसलो की आपल्याला काही ना काही आजार जडले, मग पुन्हा तो दवाखाना, गोळ्या वगैरे चालू होतात. त्यापेक्षा आपण अगोदरच असं जर ह्या सवयी केल्या, व्यवस्थित आहार, व्यवस्थित व्यायाम केला तर आपल्याला डॉक्टरांपर्यंत जाण्याची वेळ येत नाही. त्यामुळे वे वेळोवेळी असं आपण ह्या गोष्टींना महत्त्व द्यायला हवं. आणि सकाळचं मेडिटेशन करा, झोपण्या अगोदर थोड्या वेळ मेडिटेशन करा, म्हणजे बघा तुमचं माइंड अगदी सेट होईल, फ्रेश राहील. आणि कोणाकडेही लक्ष न देता आपण आपल्या कामावर जर फोकस केला ना तर बघा फॅमिलीसोबत आपण वेळ घालवायचा आणि स्वतःला अपडेट ठेवायचं तर छान राहतो आपण, आपलं आयुष्य बदलून जातं. तर कधी कधी बघा चांगल्या मैत्रिणी करायच्या, चांगल्या मैत्रिणींमध्ये आपण वेळ घालवायचा, त्यांचे आचार विचार आपल्याला कळतात किंवा आपण थोडंसं डिस्कस केलं तर आपल्याला काही गोष्टी माहिती होतात. थोडंसं मैत्रिणींमध्ये सुद्धा आपण वेळ घालवला पाहिजे. मैत्रिणी पण अशा करायच्या की जेणेकरून त्या मोकळ्या मनाच्या आहेत, नाहीतर काही काहींना बघा काही जणींना खूप सवय असते की गॉसिपी करायची, याचं काय चाललं आहे, त्याचं काय चाललं आहे, याच्याकडे कोण आलं, त्याच्याकडे कोण आलं. ह्या गोष्टींमधून काही आउटपुट निघत नाही. ह्या गोष्टींमध्ये वेळ घालवण्यापेक्षा तुम्ही हशा मजाक करा, छान तुम्ही बाहेर फिरायला जा, कुठे एखाद्या हॉटेलला जा किंवा छान एन्जॉय करा. काही येत नाही बरोबर, ह्या आठवणी राहतात. तर असं आपण मोकळ्या मनाने जर राहिलो तर बघा आपलं माइंड अगदी फ्रेश राहतं आणि आपण जसे राहू तसेच आपले मुलं देखील राहतात आणि मुलांवरही ते संस्कार होतात. तर बघा काही लेडीज अशा असतात की त्यांना खूप असा इंटरेस्ट असतो की कोणाकडे कोण आलं, कोणाकडे कोण गेलं किंवा कोण कुठे चाललं आहे, कोणाचं काय चाललं आहे आणि मग नंतर त्यांच्या मुलांनासुद्धा तशीच सवय लागतात आणि काही काही छोटी छोटी मुलं असतात तर त्यांनाही सुद्धा तशा सवयी लागतात. तर ते बिचारे लहान मुलं असतात, निरागस असतात, त्यामुळे त्यांना लहानापासून चांगल्या सवयी लावा. काही चांगलं काय वाईट ह्या गोष्टी तुम्ही त्यांना पटवून द्या, वेळोवेळी त्यांना समजून सांगा. तसेच त्यांचा व्यवस्थित असा अभ्यास वगैरे आहे की नाही, ते करतात की नाही, ते त्यांच्याकडे थोडंसं लक्ष देत चला, त्यांच्याबरोबर वेळ घालवा. कधी कधी इंडोअर गेम असतात, त्यांच्यासोबत ते तुम्ही खेळा. कॅरम असतो, चेस असतं किंवा एखादा मूवी बघा. असं काही ना काही तुम्ही त्यांच्यासोबत जर वेळ घालवला तर त्यांनाही छान वाटतं आणि तेही असे खुश राहतात बघा. तर काही काही मुलं आपण बघतो की सतत चोवीस तास, बारा तास असे मोबाईल घेऊन बसलेले असतात आणि मग आईबाबांचं लक्षही नसतं.
गेम खेळत असतात, काही ना काही उद्योग करत असतात आणि मग नंतर असाच हळूहळू मग ते एकटे पडायला लागतात आणि मग त्यावेळेला ती वेळ निघून जाते आणि नंतर मग आपण त्यांना सांगत असतो असं करा तसं करा, परंतु ती वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे लहान वयापासूनच त्यांच्याकडे लक्ष द्या आणि त्यांच्या पद्धतीने त्यांना समजून घ्या, म्हणजे मुलांवर चांगले संस्कार होतात. तर असो, आता इथे बघा सगळं जेवण बनवून झालं आणि आता इथे गरम गरम असं मी गोडाचा शिरा बनवते. तर आज असं वाटलं की स्वामींना नैवेद्य दाखवावं. कधी कधी बघा आपल्या मनात देखील नसतं आणि काही गोष्टी अशा घडतात आणि चांगल्या गोष्टी घडतात. तर असंच माझ्या म्हणजे मनातील गोष्ट म्हणजे इच्छा होती ती पूर्ण झाली आणि असं वाटलं की स्वामींना नैवेद्य दाखवावं. म्हणजे रोजच दाखवत असते किंवा रोजच मी पंचमहायज्ञ करत असते आणि स्वामी सेवा खरंच तुम्ही करा, क स्वामी तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. उशिरा मिळेल परंतु ते चांगलंच मिळेल आणि चांगलंच होईल. आपल्याला नेहमी असं वाटतं की आपल्यासारखं मनासारखं घडावं, परंतु काही गोष्टी अशा असतात की ते आपल्यासाठी चांगल्या असतात आणि त्या आपल्याला घडल्यानंतर वेळ गेल्यावर मग लक्षात येतं की अरे हा जे होतं ते चांगल्यासाठी होतं आणि असं होणार होतं म्हणूनच असं झालं, असं बऱ्याचदा आपल्याला रिअलाईज होतं. त्यामुळे फार लोड घेऊ नका, टेन्शन घेऊ नका, शांत राहा, स्वतःला बदला. आणि ह्या ज्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही सवयी नियम सांगितले हे तुम्ही फॉलो करा, बघा काय बदलाव होतो आणि मग नंतर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, पॉझिटिव्ह टिप्स. तर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता बघा जेवण बनवून झालं, मुलांचा इथे व्यायाम चाललेला आहे. तर सकाळ संध्याकाळ मुलांना सवय लावली आहे, परंतु सकाळी नाही त्यांना जमलं तर ते पण संध्याकाळचा व्यायाम करतात. तर सकाळचा होमवर्क वगैरे असतो तो कंप्लीट करतात. तर आता त्यांचा पण व्यायाम झाला, एक पाच मिनटं बसले आणि जेवायला घेतलं. तर अगदी घड्याळाच्या काट्यावर माझं नॉनस्टॉप रुटीन चालू असतं रोजचं. आता इथे बघा सगळ्यांची ताटं करून घेतली आणि इथे स्वामींनासुद्धा नैवेद्य दाखवते. तर असं ताट भरून मी नैवेद्य दाखवते. ताटाभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं, चौकोनी मंडल करून त्यावर ताट ठेवून असं तीन वेळा पाणी फिरवायचं आणि स्वामींना नमस्कार करायचा आणि तेच ताट परत आपण जेवायला घ्यायचं आहे, म्हणजे तो स्वामींचा आशीर्वाद सगळ्यांना मिळतो. तर असं स्वामींना नैवेद्य दाखवते. जेवण झालं, त्यानंतर किचन वगैरे आवरलं, चेंज केलं जरा थोडंसं, रात्रीच्या वेळेला असं रिलॅक्स बरं वाटतं. आणि इथे लिप बाम, आता थंडी खूप वाढली आहे त्यामुळे हातपाय वगैरे उकलतात, ओठ वगैरे, तर ओठांना असं लिप बाम वगैरे लावते आणि नंतर चेहरा वॉश करून असं नाईट क्रीम लावते. तर असं वेळोवेळी मी माझ्या स्वतःमध्ये बदल केले आणि खरंच मला खूप छान वाटतं, अगदी फ्रेश वाटतं.
आणि आपलं जेवढं मन शांत आणि आनंदी असेल तेवढं आपले हार्मोन्स बॅलन्स राहतात आणि कुठलेही आजार आपल्याला जडत नाही. तर असा होता आजचा माझा व्लॉग. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर असेच माझ्या छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि व्हिडिओंचं नोटिफिकेशन येत राहील. तर आता सगळ्यांना good night, bye, thank you.